नमस्कार. मुंबईचा पुढचा महापौर कोण असणार यावर चर्चा तर खूप सुरू आहे, पण खरा निर्णय घेणार कोण, नेते की जनता? राजकीय दावे प्रतिदावे तर आपण रोजच ऐकतोय, पण मुंबईच्या रस्त्यांवर तिथल्या लोकांच्या मनात नेमकं काय चाललंय? चला, आज आपण थेट ग्राउंडवर जाऊया आणि मतदारांचा कौल काय आहे हेच समजून घेऊया. हो, हाच तो प्रश्न आहे जो सगळ्यांना पडलाय. पण याचं उत्तर राजकीय घोषणांमध्ये किंवा नेत्यांच्या भाषणांमध्ये नाहीये. ते दडलंय मुंबईच्या गल्ल्यांमध्ये, लोकलच्या गर्दीत आणि लोकांच्या आपापसातल्या चर्चेत. चला तर मग थेट तिथूनच या शोधाला सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे जाणून घेऊया की मतदारांचा मूड नक्की आहे तरी कसा. आमच्या टीमने मुंबईच्या कानाकोपऱ्यात फिरून लोकांच्या मनात काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मग ती मध्यमवर्गीय सोसायटी असो किंवा एस आर एची एखादी वसाहत, सगळीकडे एकच सूर ऐकू येत होता आणि तो सूर म्हणजे तो सूर होता, यावेळी बदल हवा. पण हा बदल म्हणजे नक्की काय? फक्त चेहरा बदलण्यापुरता की संपूर्ण व्यवस्थेवरचा राग? हे लगेच स्पष्ट होत नसलं तरी एक गोष्ट तर नक्की आहे, सध्याच्या कारभारावर मुंबईकर अजिबात खुश नाही. आणि ही बदलाची मागणी येतेय कुठून? अहो, कारण लोकांचे प्रश्न अगदी साधे, मूलभूत आहेत. त्यांना काय हवंय? खड्डे नसलेले रस्ते, चोवीस तास पाणी, तुंबणाऱ्या गटारांपासून सुटका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भ्रष्टाचार मुक्त कारभार. असं दिसतंय की यावेळेस पक्षाचा झेंडा कुठला आहे यापेक्षा काम कोण करतंय याला मतदार जास्त महत्त्व देतोय. आता एका मतदाराची ही प्रतिक्रिया बघा. पक्ष कुठलाही असो, पण काम करणारा महापौर हवा. या एका वाक्यात सगळं काही आलंय. लोकांचा कल आता पक्षनिष्ठेपेक्षा कामाच्या रिपोर्ट कार्डकडे झुकलेला दिसतोय. सरळ हिशोब आहे, जो काम करेल तोच टिकेल. आणखी एका प्रतिक्रियेतून तर लोकांच्या मनात किती संताप आहे हे स्पष्ट दिसतंय. गेल्या पाच वर्षात शहर सुधारला नाहीये आणि हीच नाराजी, हाच राग मतपेटीतून बाहेर पडण्याची दाट शक्यता आहे. आणि हा राग म्हणजे सगळ्याच राजकीय पक्षांसाठी एक मोठा इशारा आहे. आणि ही तिसरी प्रतिक्रिया तर सगळं चित्रच स्पष्ट करते. मतदार आता फक्त पोकळ घोषणांना भुलणार नाहीये. त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी कामावर मत दिलंय. याचा अर्थ सरळ आहे, ज्यांनी कामं केली नाहीत त्यांना मतदार घरी बसवणार हे जवळजवळ निश्चित आहे. जमिनीवरचा हाच राग सोशल मीडियावर सुद्धा दिसून आला. मतदान केंद्रावरचा गोंधळ, शाई पुसली जात असल्याच्या चर्चा, पैसे वाटपाचे आरोप आणि नेत्यांच्या सभांमधल्या रिकाम्या खुर्च्यांचे व्हिडिओज, हे सगळं काय सांगतं? हे हेच सांगतं की लोकांचा व्यवस्थेवरचा विश्वास कुठेतरी कमी होतोय. तर लोकांच्या भावना एकदम स्पष्ट आहेत, त्यांना बदल हवा. पण या भावना मतांमध्ये कशा उतरल्या आहेत? आपला ग्राउंड रिपोर्ट आणि सुरुवातीचे आकडे काय संकेत देत आहेत?
चला, आता थोडं आकड्यांचं गणित समजून घेऊया. आकडेवारी पाहिली ना की तीन मोठ्या गोष्टी लगेच लक्षात येतात. एक, कोणत्याही मोठ्या पक्षाला स्पष्ट बहुमत मिळण्याची शक्यता खूप कमी आहे, म्हणजे एक त्रिशंकू परिस्थिती निर्माण होऊ शकते. दुसरं म्हणजे अनेक वॉर्डमध्ये अगदी शेवटपर्यंत काट्याची टक्कर झालीय. आणि तिसरी, जी कदाचित सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे छोटे पक्ष आणि अपक्ष उमेदवार किंग मेकरच्या भूमिकेत येऊ शकतात. या सगळ्याचा अर्थ एकच निघतो, मुंबईचा महापौर कोण होणार हे मतमोजणीच्या दिवशी नाही, तर निकालानंतरच्या राजकीय घडामोडींमध्ये ठरेल. खरी लढाई तर निकाल लागल्यावरच सुरू होणार आहे. बरं, आता या अशा अनिश्चित परिस्थितीत राजकीय पक्ष काय म्हणत आहेत? साहजिकच आहे, दोन्ही बाजूंनी विजयाचे दावे केले जात आहेत. आपण त्यांचे दावे आणि प्रतिदावे पाहूया. एका बाजूला सत्ताधारी महायुतीचा ठाम दावा आहे की महापौर आमचाच होणार, तर दुसरीकडे विरोधक म्हणतायत की नाही, मुंबईकरांनी सत्ताधाऱ्यांना एक मोठा इशारा दिला आहे. अर्थात राजकारण हे फक्त वक्तव्यांवर नाही, तर आकड्यांवर चालतं आणि ते आकडेच अंतिम निर्णय देणार आहेत. तर मतदारांचा मूड, आकड्यांचं गणित आणि नेत्यांचे दावे हे सगळं पाहिल्यानंतर आपण कुठे येऊन पोचतो? खरं तर आपण एका अशा वळणावर उभे आहोत जिथे अजूनही अनेक प्रश्नांची उत्तरं मिळायची बाकी आहेत. त्यामुळे काही मोठे प्रश्न अजूनही तसेच आहेत. मुंबईचे सूत्र नक्की कोणत्या पक्षाच्या हातात जाणार? शहराला पुढचा महापौर मिळणार की महापौर? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा निर्णय स्पष्ट बहुमताने होणार की बंद दाराआड होणाऱ्या राजकीय तडजोडीतून? या सगळ्याची उत्तरं आता निकालच देईल. पण या सगळ्या अनिश्चिततेत एक गोष्ट मात्र शंभर टक्के निश्चित आहे, या निवडणुकीत मुंबईकर गप्प बसलेला नाही. त्याने आपला कौल दिला आहे. आता प्रश्न फक्त एकच उरतो, मतपेटीतून दिलेला हा बदलाचा कौल निकालानंतरच्या राजकारणात टिकून राहील का? हा मुंबईच्या भविष्याचा फैसला आहे जो लवकरच आपल्या सगळ्यांसमोर येईल.